श्री स्वामी समर्थ. अनेकदा आपण गरुड पुराणाबद्दल ऐकलं असेल. कोणत्याही जिवंत माणसाने गरुड पुराण वाचू नये असे आपल्याला बहुतेक समाजात ऐकायला मिळते. इतकंच नाही तर ही भीती बहुतांश लोकांच्या मनात निर्माण झाली आहे की जिवंत माणसाने जर हे पुराण वाचले किंवा आपल्याजवळ ठेवले तर त्याच्या आयुष्यात नेहमी अशुभ घटना घडत राहतात. पण मला तसं वाटत नाही, कारण आज आम्ही तुम्हाला गरुड पुराणातील एक रहस्य सांगणार आहोत. हे जाणून घेतल्यानंतर तुम्ही या भीतीपासून मुक्त व्हाल. जिवंत माणसाने हे पुराण वाचावे की न वाचावे याविषयी आज आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया. गरुड पुराण हे कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूच्या आधी किंवा कधीही वाचता येते. ज्यांना ते वाचायचे आहे ते वाचू शकतात. गरुड पुराणाचे पठण शुद्धतेने व शुद्ध मनाने करता येते. गरुड पुराणात स्वर्ग, नरक, पाप आणि पुण्यापेक्षा बरेच काही आहे. त्यांनी ज्ञान, विज्ञान, नीतिशास्त्र, नियम आणि धर्म याविषयी भाष्य केले. सनातन धर्मातील 18 महापुराणांपैकी हे पुराण एक मानले जाते. भगवान विष्णू हे गरुड पुराणाचे अधिष्ठाता दैवत आहे. हिंदू धर्मात एकूण 18 पुराणे आहेत. त्यापैकी एक म्हणजे गरुड पुराण. यात एकूण 18,000 श्लोक आणि 271 अध्याय आहेत. गरुड पुराणात मृत्यूचे आणखी एक गूढ आहे आणि दुसरीकडे जीवनाचे रहस्य दडलेले आहे. अर्थात त्या पुराणातून आपल्याला अनेक प्रकारची शिकवण मिळते. गरुड पुराणात मृत्यूच्या अगोदर आणि मृत्यू झाल्यानंतरच्या परिस्थितीचे वर्णन आहे. गरुड पुराणात भगवान विष्णू आणि त्यांचे वाहन गरुड यांच्यातील संवादाचे वर्णन आहे. अनेकदा आपण बघतो की कुटुंबातील कुणाचा मृत्यू होतो किंवा कोणीतरी मृत्यूशय्येवर असते, त्यावेळी गरुड पुराणाचे पठण केले जाते आणि हे सर्व पाहून लोकांच्या मनात भीती निर्माण झालेली असते की जिवंत माणूस गरुड पुराणाचे पठण करू शकत नाही किंवा तो ग्रंथ आपल्याजवळ ठेवू शकत नाही. पण हे खरे नाही, कारण गरुड पुराणामध्ये पठणाचे महत्त्व सुरुवातीलाच सांगितले गेले आहे.
त्यानुसार एखाद्या जिवंत व्यक्तीने आपल्या जीवनात या पवित्र पुराणाचे पठण केले तर त्याला ज्ञान, कीर्ती, सौंदर्य, लक्ष्मी, विजय आणि आरोग्य इत्यादीचे ज्ञान प्राप्त होते. जो मनुष्य नियमितपणे त्याचे पठण किंवा श्रवण करतो त्याला सर्व काही कळते आणि शेवटी स्वर्ग प्राप्त होतो. जो व्यक्ती या महापुराणाचे पठण करतो, ऐकतो किंवा एकाग्रतेने त्याचे पठण करतो किंवा जो लिहितो किंवा लिहायला लावतो किंवा पुस्तक रूपाने ठेवतो तो धार्मिक व्यक्ती असतो. त्यामुळे त्याला धर्मप्राप्ती होते. आध्यात्मिक मार्गावर त्या व्यक्तीची उन्नती होते आणि अर्थाची इच्छा असल्यास त्याला अर्थ प्राप्त होतो. गरुड पुराणानुसार जे लोक आपल्या आई-वडिलांना किंवा मुलांना दुःखी करतात ते पुढील जन्मात पृथ्वीवर जन्माला येत नाही, तर त्यापूर्वीच ते गर्भातच मरण पावतात. जे लोक स्त्रियांचे शोषण करतात ते पुढच्या जन्मात भयंकर आजारांनी ग्रस्त होतात आणि शारीरिक वेदनेत जगतात किंवा असे लोक खूप हाल अपेष्टेचे जीवन जगतात, असे या महापुराणात वर्णन केले आहे. हे महापुराण ज्या माणसाच्या हातात आहे त्याच्या हातात धोरणांचा भांडार आहे. जो मनुष्य या पुराणाचे पठण करतो किंवा त्याचे श्रवण करतो त्याला भोग आणि मोक्ष दोन्हीही प्राप्त होतात. या महापुराणाचे वाचन व श्रवण केल्याने मनुष्याचे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चारही पुरुषार्थ पूर्ण होतात. या महापुराणाचे पठण किंवा श्रवण केल्याने ज्याची पुत्रप्राप्तीसाठी इच्छा असते त्याला पुत्रप्राप्ती होते आणि त्याला स्वतःच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यास यश मिळते. एका बंधनात असलेली स्त्री म्हणजे ज्या स्त्रीला संतान सुख मिळाले नाही तिला ते सुख मिळते. भोगी मनुष्याला भोग विलासाचे सुख मिळते. विद्यार्थ्याला विद्या मिळते. वीराला विजय घोष आणि ज्याने ब्रह्महत्येचे पाप केले त्याला त्या पापापासून मुक्ती मिळते. इतकेच नव्हे तर ज्या व्यक्तीची इच्छा सर्व काही शुभ होण्याची असते त्याला त्याच्या गुणांचे सार प्राप्त होते. तसेच त्या व्यक्तीला विश्वशक्ती आणि जीवनाचे सार प्राप्त होते. ज्ञानी व्यक्तीला संपूर्ण जगाचे ज्ञान प्राप्त होते. या सर्व गोष्टी पक्षी श्रेष्ठ गरुड यांनी सांगितलेल्या आहेत. यामुळे सर्वांचे कल्याण होते. धन्य ते गरुड महापुराण. ज्या मनुष्याने या महापुराणातील एखाद्या श्लोकाचे जरी पठण केले तरी तो अकाली मरत नाही. तसेच त्याच्या शत्रूचा सुद्धा नक्कीच नाश होतो. त्यामुळे हे गरुड पुराण हे मुख्य व शास्त्रोक्त पुराण आहे.
हिंदू धर्मात गरुड पुराणासारखे दुसरे पुराण कोणतेही नाही. गरुड पुराणामध्ये हरीच्या तात्विक मांडणीत हे गरुड पुराण मुख्य असल्याचे सांगितले जाते. हे गरुड पुराण अत्यंत पवित्र आणि पुण्यदायी आहे. यामुळे सर्व पापांचा नाश होतो आणि ऐकणाऱ्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यामुळे त्याने नेहमी पठण केले पाहिजे. जो मनुष्य हे महापुराण ऐकतो किंवा त्याचे पठण करतो तो निष्पाप होऊन यमराजाचे भयंकर अत्याचार मोडून स्वर्गप्राप्ती आणि मोक्ष मिळवितो. आता मला सांगा, एखाद्या व्यक्तीने आपल्या हयातीत या पवित्र पुराणाचे नियमित पठण केले तर त्याच्यासोबत काहीतरी अशुभ घडते हे कसे शक्य आहे? किंवा त्याचा अकाली मृत्यू कसा होऊ शकतो? सर्वसामान्य लोक गरुड पुराण वाचायला घाबरतात, कारण गरुड पुराण कोणाच्या तरी मृत्यूनंतरच वाचले जाते. म्हणून तसेच धरून पुराणात एखाद्याच्या मृत्यूनंतर घडणाऱ्या घटनांचे वर्णन यामध्ये केले जाते. बहुतेक लोकांनी मृत्यूनंतरच पुराण वाचताना पाहिलेले असते, त्यामुळे ही भीती काही लोकांच्या मनात निर्माण होते. पण तसं काहीच नाही. एखादी व्यक्ती जेव्हा पाहिजे तेव्हा गरुड पुराण वाचू शकतो किंवा त्याचे पठण करू शकतो. हा फक्त एक भ्रम आहे, दुसरं काही नाही. त्यामुळे शक्य असल्यास कोणतीही भीती न बाळगता या पवित्र पुराणाचे नियमित पठण करा आणि आपले जीवन सुखी करा. या महापुराणाचे नियमित पठण केल्याने सर्वात मोठा फायदा म्हणजे जीवन मृत्यूनंतर घडणारी रहस्य मनुष्य सहज समजू शकतो. कारण गरुड पुराणात माणसाने जगताना केलेली कर्मे सांगितली आहेत. म्हणजे कोणते कर्म चांगले आणि कोणते वाईट हे सांगितले आहे. याशिवाय या पुराणात मृत्यूनंतरच्या घडणाऱ्या गोष्टीविषयी सांगण्यात आले आहे. म्हणजे या पुराणात सांगितलेल्या गोष्टी संपूर्ण मानवजातीने आत्मसात केल्या तर एक चांगला समाज निर्माण होऊ शकतो असे म्हणता येईल. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.